इंदापूर तालुक्यातील विहाळी गावच्या नवीन पाझर तलावाला मलिंदा गँगचे ग्रहण लागल्याचे पाहायला मिळाले आहे. या ठिकाणी 7.5 कोटी रुपयांचा पाझर तलावाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून तेही हद्द सोडून दुसरीकडेच करण्यात आले आहे. जुन्या तलावाचे काम अतिशय चांगले होते, ते मोडून नवीन तलावाच्या नावाखाली मलिंदा गँग चरताना पाहायला मिळत आहे. येथील शेतकरी आणि ग्रामस्थांनी निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली असून ठेकेदारांच्या मनमानी कारभाराला ग्रामस्थ कंटाळले असून पाझर तलावाच्या कामात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे आणि या कामात इंदापूरच्या मलिंदा गँगचा सुळसुळाट झाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे.
या विहाळी गावामध्ये सध्या तलावाचं पुनर्भरणाचं काम चालू आहे. तर या पुनर्भरण तलावाच्या कामात निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे आणि हे काम इतर ठिकाणी म्हणजे बाजूला घेण्यात आलं आहे, दुसरीकडे बाजूला घेण्यात आलं आहे. नेमक्या काय तक्रार आहे तुमची आणि नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या? कसं तलाव झालं, काम झालं पाहिजे?
प्रथमतः मी सागर पवार की गेले एक वर्ष झालं या कामाचा पाठपुरावा करतोय की विहाळी गावामध्ये हा तलाव एक 72 ते 73 साली झालेला हा भराव आहे, म्हणजे पाझर तलाव आहे. ते लोकांनी डोक्यावरती माती टाकून म्हणा हे करा नाही का, सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर केलेल्या आहेत. पहिलं बैलगाड्या वगैरे हे त्या म्हणून केलेल्या आहेत. आत्ता जे काय पुनर्वसनचं काम म्हणजे थोडक्यात रूपांतरित पुनर्भरणाचं त्याचं जे काय काम चालू आहे पाझर तलावाचं शासनामार्फत जे काय चालू आहे तर ते अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे.
पुनर्भरण
मी वारंवारपणे संबंधित अधिकारी असतील, ठेकेदार असतील ह्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे, माहिती अधिकार पण दिलेले आहेत, तक्रारी अर्ज पण केलेले आहेत.
नेमकी काय मागणी तक्रारदाराची, म्हणजे तुमची कॉन्ट्रॅक्टदाराकडून काय नेमकी मागणी आहे?
तरी
काय त्यांनी काम निकृष्ट केलं किंवा काय तक्रार आहे तुमची?
प्रथमतः मी माहिती अधिकार मागितला त्यांना 11/6ला, म्हणजे
कामाच्या बाबतीत काय तक्रार आहे तुमची? काम कसं केलं?
हा ते एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. प्रॉपर ज्या ठिकाणी व्हायला होतं ते त्या ठिकाणी झालेलं नाहीये.
जागा बदल.
त्याच्यामुळं ते अदर ठिकाणी म्हणजे स्टोरेजच्या बाजूला ते जे काय भरावा आहे तो आतमधल्या म्हणजे स्टोरेज साईडला गेलेला आहे. त्याच्यामुळं कितीतरी लाखो कोटी लिटरचं पाणी आहे ते स्टोरेज कमी होणार आहे. आणि तो म्हणजे विहाळी गावासाठीच ह्याचा फायदा नाहीये, तर इथून जे खालची गावं आहेत, कवठळी असू द्या, तनपुरवाडी, कचरवाडी, निमगाव केतकी, ह्या पूर्ण ह्या गावांना पण ह्या गावाचा म्हणजे ह्या तलावाचा फायदा आहे. आणि हे काम पूर्णपणे आहे 7.5 कोटी रुपयाचं काम आहे. म्हणजे एस्टिमेट पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, बोर्डवरती दिलेलं आहे की 7.5 कोटी रुपयाचं काम आहे. मी त्याच्या संदर्भामध्ये मला त्यांनी स्पीड पोस्टनी एस्टिमेट सुद्धा पाठवलं, त्याच्यावरती लिगली कुठलंही त्याच्याबद्दल लेटर दिलेलं नाहीये किंवा त्याच्यावरती कुठल्या साईन संबंधित अधिकाऱ्यांच्या साईन नाहीयेत किंवा शिक्का नाहीये, काहीच नाहीये.
तर त्यांना मी त्याच इस्टिमेट संदर्भामध्ये मला समजावून सांगा किंवा गावकऱ्यांची पण तीच मागणी आहे की तुम्ही जे काय दिलेले इस्टिमेट आहे किंवा तुमचं जे काही काम चालू आहे, संबंधित ठेकेदार किंवा ते अधिकारी ह्यांना पूर्णपणे मी त्यांना हे मागणी केली आहे की तुम्ही इथं येऊन स्पॉटवरती येऊन तुम्ही आम्हाला ते समजावून सांगा. जर तसं नाही, मी त्यांना एक अर्ज केलेला आहे, त्यांना आणखीन 2 दिवसाचा अवधी आहे आणि जर त्यांनी तसं नाही केलं तर आम्ही इंदापूर कचेरीसमोर उपोषणास बसणार आहे.
आता हा सांडवा जो घातलेला आहे त्यांनी तो एखाद्या शेतकऱ्याच्या म्हणजे एका शेतकऱ्याच्या शेतात जातोय, त्याबद्दल काय सांगा?
हां, आता तेच विषय झालेला आहे की हे भराव्याचं काम जे आहे स्टोरेजच्या बाजूला आल्यामुळं जो काय भरावा सांडवा जो आहे तो असताना 42 मीटर सांडवा आहे, तर तो जातो एका शेतकऱ्याच्या रानामध्ये, तर तो शेतकरी काय तिथं तो करून देत नाहीये.
हा,
जर दुसऱ्या साईडला गेलं तर दुसरा शेतकरी करून देत नाहीये. ह्याच्यावरती मार्ग काय काढणार? संबंधित अधिकाऱ्यांना बोललं तर ते टोलाटोलीची उत्तरं देत आहेत, ठेकेदारांना बोललं तर ठेकेदार ही टोलाटोलीची उत्तरं देत आहेत. कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये काही एक निष्कर्ष अनुमान ते काढत नाहीयेत.
काम पूर्ण झाले काय?
काम पूर्ण झालेलं नाहीये, ह्याचं आणखीन काम बऱ्यापैकी काम पेंडिंग आहे. फक्त त्यांनी जे हे काम जे ह्याच्या वॉलचं पण काम केलेलं आहे ते पण निकृष्ट दर्जाचं केलं आहे. पूर्णपणे काही ठिकाणी गज दिसत आहेत, त्यांना मात बुजवू नका म्हटलं होतं, ह्याच्यावरती पाणी व्यवस्थित मारलेलं नाहीये. तुम्ही पण ते बघू शकता की कुठल्या पद्धतीने काम झालेलं आहे. तुम्हाला जे माझ्याकडे जे काही फोटोज व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मी शेअर करतो.
हे जे काम जे तुम्ही म्हणताय निकृष्ट दर्जाचं झालंय किंवा एस्टिमेट कॉपीप्रमाणे झालं नाही, तर संबंधित कुठल्या तुम्ही इंदापूर तालुक्यातील पक्षाला भेटला आहात का? त्यांच्या कानावर घातलं आहे का?
मी पहिल्यांदा इस्टिमेट कॉपी जी मला भेटली तर मी ते आपले विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडं मी ते कॉपी घेऊन गेलो. तर ते बोलले की ठीक आहे चालेल, काही नाही, तुझ्या पद्धतीनं तू लिगली चालू देत, मी बोलून घेतो त्यांच्याशी.
मग त्यांनी काय पाठपुरावा केला का आतापर्यंत?
तसंच काहीच मला तर काही जाणवलेलं नाही आहे. मी परत नंतर माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना पण मी ते केलं, पण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कॉल वगैरे करून ते थोडंसं पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण नंतर पण अधिकाऱ्यांनी नंतर हेळसांड चालू केलेली आहे. त्याच्यानंतर मी सुप्रियाताई विद्यमान खासदार त्यांना पण मी लेटर दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे की बाबा ह्याच्या कामाची पूर्णपणे चौकशी व्हावी. आणखीन परत नंतर भरणे मामांना पण दिलेलं आहे, पाटील साहेबांना पण दिलेलं आहे. टोटल सगळ्याला संबंधित अधिकारी पुणे ह्यांचं जलसंधारणचं ऑफिस आहे, पुणे हेड ऑफिसचं, त्यांना पण एक मेलद्वारे मी कळवलेलं आहे की हे पत्र किंवा हे काम कुठल्या दर्जाचं झालेलं आहे हे तुम्ही चौकशी करावी व प्रमुख ठेकेदार कोण आहेत हिवरे म्हणून त्यांनी इथं यावं, ते गावकऱ्यांना समजून सांगावं की बाबा कुठल्या पद्धतीने हे काम झालेलं आहे, हे काम योग्य पद्धतीने आहे. ते आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे आता की हे जे काम केलेलं आहे जरी त्यांनी एस्टिमेट पद्धतीने केलेलं असेल तरी पण हे आम्हाला असं वाटतं की हे एस्टिमेट पद्धतीने काम झालेलं नाहीये, का तर ते आमची वारंवारपणे हे टाळाटाळ करतात इथं की एक कुठल्याच पद्धतीने हे सांगत नाहीयेत.
हे जे ठेकेदार आहे तर त्या ठेकेदाराच्या ह्याच्यावर तुम्हाला काय हस्तक्षेप वाटतोय का? हे काम होत नाही किंवा टाळटाळ केली जाते?
साहजिकच वाटतंय का तर जर त्यांचा जर कोणाचा हात नसेल तर किंवा असेल तर त्याच्याशिवाय ह्या गोष्टी घडू शकत नाही आहेत.
हे
काय मामा, इथं भराव्याचे हद्द बदलले, हात घेतलाय हा
बारावीच्या हा बारावीच्या हद्द बदलली या.
मोठे.
बारावीची इथल्या हद्द बदलली, खाली इथं बारा होता 50-60 फूट, ते वर घेतला आहे. आणि शिवाय इथं शेजारी शेतकरी आहेत का नाही, त्यांच्या हद्दीत सांडावा घातला आहे. सांडावा इथनं होता, ते आता त्यांच्या हद्दीत घेतला, त्यांचं बी नुकसान होणार आहे. आणि शिवाय 21 फूट खोल होतं म्हणते, पण ते आता म्हणते खोलीचं काय आमच्याकडे काय नाही.
हे काम बरोबर चाललंय का चुकीचं आहे?
चुकीचं चाललं ते म्हणतात 21 फूट खोलच नाही ना म्हणतात.
मग हे काम बिल पण काढले असं कळतंय.
बिलं काढले असते त्याशिवाय हे.
काढले. हा, या भराव्याचं जे काम झालंय ते का चुकीचं झालंय का बरोबर झालंय मामा?
पूर्वीच्या बेसिकली जागेत जो भरावा व्हायला पाहिजे होता तो त्या ठिकाणी न जाता एक 100 फूट तो भरावा ज्या ठिकाणी पाणी स्टोरेज होतं त्या ठिकाणी तो भरावा टाकला गेला. आणि त्याच्यानंतर पूर्वी असं आम्हाला मीटिंगमध्ये बोलले होते की बाबा 21 फूट खोलीकरण आहे ह्या तळ्याचं आणि ते 21 फूट जर खोलीकरण झालं तर बऱ्यापैकी पाणी स्टोरेज होऊ शकतं आणि त्याचा फायदा जवळजवळ 12 ते 13 गावांना होऊ शकतो. हे नैसर्गिकरित्या ही जागा खूप सुंदर आहे, पण त्याचा उपयोग जसं आम्ही तळतळीने सांगतो तसं शासनाने सुद्धा त्याची तळतळीने त्याचं काम पूर्ण पाडायला पाहिजे होतं, पण ते काही आम्हाला दिसत नाही.
7 कोटी रुपये जो खर्च झाला हे म्हणजे पाण्यात गेला म्हणा.
आता तो त्यांनी किती खर्च केला हे त्यांना माहिती, पण आज त्याचा आम्हाला इथं काहीच ओपनिंग दिसतच नाही.
याचा शेतकऱ्याला काय फायदा होणार
हा, त्याचा कसा होणार फायदा आहे? हा भरावा सुद्धा टिकणार नाही.
नाही, नुसती माती टाकली,
तकलादू भरावा आहे तो, एवढा मजबूत भरावा नाही. पूर्वी माझ्या डोळ्यासमोर मी लहान असताना एक आम्ही 7-8 वर्षाचे होतो त्यावेळी बैलगाडीने पाणी टाकून त्या ठिकाणी लोकांनी मॅन्युअली काम करून त्या ठिकाणी बाबा ट्रॅक्टर रोलरचा वापर करून हा भरावा दाबून तयार केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचा रोल आम्हाला पाहायला मिळाला नाही.
रोलिंग केलेलं नाही, पाणी मारलेलं नाही, ती माती आणून टाकली.
नाही नाही, फक्त त्या ठिकाणी भरावा फक्त बोकल्यांच्या माध्यमातून फक्त भरावा भरलेला आहे.
फक्त बिल काढण्यासाठी हे काम केलेलं आहे असं दिसतंय.
आता ते आम्ही म्हणू शकत नाही शेतकरी तुम्ही बिल काढण्यापुरतं करता. आमचं फक्त एकच तळतळ आहे की हे आमच्या गावाचा विकास ह्या तळ्यावर संपूर्ण अवलंबून आहे आणि तेच जर काम तुम्ही निकृष्ट दर्जा जर केलं असेल त्याचा उपयोग काय? सामाजिकदृष्ट्या त्याचा फायदा होऊ शकत नाही.
मला सांगा, या इंदापूर तालुक्यामध्ये मलिदा गँगचा सुळसुळाट झालाय, या तुमच्या विहाळी गावामध्ये इंदापूर तालुक्यात या भराव्यात कोण मलिदा गँगवाला घुसलाय का, काय सांगाल?
आता ते तर ह्या कामाच्या दर्जावरूनच समजून येते की तसं जर मलिदा जर कोणी खाल्लेला नसेल किंवा खाल्लेला असेल तर त्याच्या खाल्लेला असेल तरच ते असं निकृष्ट दर्जाचं काम होऊ शकतंय.
आणि
मग तुम्हाला काय कागदपत्र मागणी केली तुम्ही तर तुम्हाला दिले नाहीत कॉन्ट्रॅक्टदारांनी किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी?
माहितीच्या अधिकारामध्ये मागून सुद्धा मला त्यांनी माहिती पूर्णपणे दिलेली नाहीये. मी एक माहिती अधिकारामध्ये अपीलमध्ये सुद्धा गेलेलो आहे. तर ग्रामपंचायतला सुद्धा ह्याची चौकशी केली मी, तर मला तिथून सांगण्यात आलं, मी तोंडी विचारलं, लेखी विचारलेलं नाही त्यांना, तोंडी विचारलं की बाबा मला तुम्हाला ह्या तळ्यासंदर्भात एस्टिमेट दिलेला आहे का? सरपंचांनी, ग्रामसेवकांनी, सदस्यांनी मला सांगितलं की ह्याच्याबद्दल मला कुठलीही एस्टिमेट कॉपी ह्यांनी दिलेली नाहीये. मग हे पूर्णपणे मनमानी ठेकेदार आणि हे अधिकारी हे ह्यांचा मनमानी कारभारपणा चाललेला आहे. ह्याच्या पाठीमागं काहीतरी राजकीय हात असू शकतो किंवा वरद असू शकतो. त्याच्यामुळे ह्या पूर्णपणे ह्याचा पाठपुरावा व्हावा हे ग्रामस्थांची मागणी आहे आणि ह्याची चौकशी व्हावी ह्या कामाची पूर्णपणे, एवढीच मागणी आहे आमची.
समजा आता तुमची पुढची भूमिका काय असणार नेमकं? अधिकारी काय दाद देत नाही तर राज्यकर्ते तुम्हाला काय दाद देत नाही तर प्रशासन ठेकेदार बी काय तुम्हाला विचारत नाही, मनमानी कारभार चालू, मग तुमची याच्या पुढची भूमिका काय असणार?
आत्ता आम्ही एक आणखीन अपीलचा पत्रव्यवहार करणार आहे. पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही एक थोड्या दिवसात म्हणजे आम्ही इंदापूर कचेरीसमोर उपोषणास बसणार आहोत सर्व शेतकरी.
मला न्याय नाही मिळाला तर
आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही इंदापूर कचेरीसमोर आमरण उपोषण करणार आहे.
Babanrao Daytonde, Star Maharashtra News, Indapur.